पालखी सोहळ्यानिमित्त पुणे शहरात वाहतुकीत बदल करण्यात आलाय. आजपासून तेवीस जून पर्यंत शहराच्या वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. तसंच जड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त वाहतूक शाखेनं या उपाययोजना केल्या आहेत. पुण्यातला पाऊस थांबला असला तरी खडकवासला धरणातून पंधरा हजार क्युसेक इतक्या वेगानं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे मुठा नदीला पूर आलाय. या पुरात पुण्यातल्या भिडे पूल हा पाण्याखाली गेलाय. दरम्यान नदीकाठच्या गावांना, घरांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातल्या चुलांगण धबधबा खळखळून वाहू लागलाय. इथलं निसर्ग सौंदर्य बहरलंय. या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक परिसरात गर्दी करताना बघायला मिळत आहेत. पुण्यातल्या सोळा हजार हेक्टर क्षेत्राला पावसाचा फटका बसलाय. मे महिन्यातील पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आठशे चौऱ्याऐंशी गावांमधल्या पन्नास हजार शेतकऱ्यांना फटका बसलाय. तर बारामती, दौंडमध्ये सर्वाधिक पिकांचं नुकसान झालंय. उद्या आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे. मात्र त्याआधीच आज पुण्यात एक हजार महिला योगा दिवस साजरा करतायत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सामुदायिक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आता पुण्यानंतर आपण आढावा घेणार आहोत नाशिकमधल्या बातम्यांचा. त्याच नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी सुरुवातीला येते. नाशिकमध्ये काल झालेल्या मुसळधार पावसानंतर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गंगापूर धरणातून पाचशे शहात्तर क्युसेक इतक्या वेगानं विसर्ग सुरू झालाय. तर तिकडे दारणा धरणातून चार हजार सातशे बेचाळीस क्युसेक इतक्या वेगानं विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे गोदाघाट परिसरातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आढावा घेणार आहोत नाशिकमधल्या इतर बातम्यांचा. काल दुपारनंतर पावसानं घेतलेल्या विश्रांतीमुळे गोदावरी नदी पातळी कमी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. गोदावरी नदीला काल पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. काल पहाटेपासून आलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पुराचं इंडिकेटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वर पाणी आलंय. आताची परिस्थिती मात्र जर बघितली तर गोदाघाट परिसरात भाविकांची गर्दी आहे. गेल्या दोन दिवसांपासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ओझरच्या बाणगंगा नदीला मोठा पूर आलाय. तब्बल सहा वर्षांनंतर जून महिन्यात नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीचा हा पूर बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान बंधाऱ्यावर उभी असलेली एक व्यक्ती पुराच्या पाण्यात वाहून गेली. अद्यापही तिचा शोध लागलेला नाही. दरम्यान बाणगंगेच्या पुराचा फटका नदीकाठच्या शेतकऱ्यांना बसलाय.
नाशिकच्या मनमाडमध्ये लोहमार्ग पोलिसांना रेल्वे प्रशासनाकडून सापत्निक वागणूक दिली जाते. मनमाड लोहमार्ग पोलीस स्थानक इमारतीची दुरवस्था झाली आहे, तर या इमारतीच्या दुरुस्तीबाबत रेल्वे प्रशासनाकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप लोहमार्ग पोलिसांनी केलाय. त्याचबरोबर या इमारतीची दुरुस्ती करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे.
खूप अडचणी आहे. त्याच्यानंतर ताज पार्कला, नांदगाव रोडला खूप खड्डे झालेले. आता पोलीस स्टेशनला जायचं ना तिथं तो रोड खंदून
नाशिकच्या येवल्यात राष्ट्रवादी sharad pawar पक्ष आक्रमक झालाय. गेल्या काही दिवसांपासून नळांना अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्यानं राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. शहरातील अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवले असून रस्त्यांची कामं लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी मागणी होते.
ते पण एकदा पावसाची उघडीप भेटली का ते पण काम होतं. पण सर, ज्यावेळेस पाऊस असेल
गढूळ पाणी येतं सर, खूप अडचणी आहे. त्याच्यानंतर ताज पार्कला, नांदगाव रोडला खूप खड्डे झालेले.
मनमाडमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यानं शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय.
आता पोलीस स्टेशनला जायचं ना तिथं तो रोड खंदून ठेवला, तर येवला शहर पोलीस स्टेशनला जायचं कसं?
अघोषित लोडशेडिंगचा बाजारपेठेवर सुद्धा परिणाम झालाय. त्यामुळे वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात तीव्र असंतोष निर्माण झालाय.
त्याच्यामुळे त्यावेळेस तो मंजूर आहे त्यासाठी पण पैसे. ते पण एकदा पावसाची उघडीप भेटली का ते पण काम होतं. पण सर, ज्यावेळेस पाऊस असेल.